काय पाहिजे असेल? तुका म्हणे आम्हा,
तुका म्हणे आम्हा देवाचा सांगता, तुका म्हणे आम्हा आम्हा देवाचा सांगता.
तुका म्हणे आम्हा देवाचा सांगात, तुका म्हणे आम्हा देवाचा सांगात.
गर्भवासा जन्म घेता न भिवू सर्वथा जन्म घेता
जन्म घेता
न भिऊ सर्वथा
न भिवू गर्भवासा जन्म घेता आना आ आ आ राम रघुनंदना नंदना राम रघुनंदना न भिवूस
न भिऊ गर्भवा
गर्भवास जन्म घेता. बोला.
न बेहू गर्भवास जन्म. आ आ आ आ
गर्भवास.
वास जन्मा गेले जन्मा गेले आ आ आ आ
नभे गर्भवास
नभेऊ गर्भवासा जन्म घेणे
न भेऊ गर्भवास जन्म गे
तारा
आना
नभेऊ गर्भवासा जन्म घे नभेऊ गर्भवासा जन्म घेणे मनोनी
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु श्रीमंत श्री तुकाराम महाराज वर्णन करतात की तुका म्हणे आम्हा देवाचा संगात नाही विसंवत येरे येरा. आम्ही जर एकदा त्या भगवंताच्या नामाचं साधना आमच्या जीवनात करून घेतली आणि त्याची जर एकदा आम्हाला गोडी लागली तर आमचा एकही क्षण त्याच्या भगवंताच्या नामाविना जात नाही. अशा अर्थाचा अभंग आजच्या या चिंतनरूपी सेवेकरता निवडला निवडला होता. त्याच्यावरती काही एक चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला.
ते माझं काहीच नाही, कारण मी कुठं शिकायला गेलो नाही. हे सर्व यांची कृपा आहे, माझ्या मातापित्यांची कृपा आहे. श्री गुरु तुकाराम बाबा जेऊरकर, श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर बाबांची कृपा आहे, सद्गुरु जोग महाराजांची कृपा आहे, सर्व संतांची कृपा आहे, या ग्रामभूमीची माझ्यावरती कृपा आहे, भगवंताची कृपा आहे. म्हणून काहीतरी एक थोडंसं तोडकं मोडकं जेवढं अभ्यासण्याचा प्रयत्न केला तेवढं तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. श्री गुरु वैकुंठवासी विठ्ठल बाबा घुले गोड वाक्य सांगायचे म्हणतात, आम्ही बघितलं नाही किंवा आम्हाला त्यांच्यापर्यंत तिथपर्यंत जाणं शक्य झालं नाही, परंतु त्यांचं काही बोललेलं मोठे मोठे महात्मे सांगतात की श्री गुरु वैकुंठवासी घुले बाबा एक गोड वाक्य सांगायचे, एखाद्या विद्यार्थी दशेतल्या साधकाने, नीट ऐका, एखाद्या विद्यार्थी दशेतल्या साधकाने जर आपल्या ज्ञानाची परीक्षा किंवा ज्ञान तपासून घ्यायचं असेल, अशा ज्ञात्या पुरुषांमध्ये जावं आणि आपल्या त्यांच्या ज्ञानावरती आपलं ज्ञान तपासून घ्यावं. म्हणजे आजची ही माझी परीक्षेची वेळ होती, ती तुम्ही सर्वांनी ही वेळ सार्थक केली. माझ्या जीवनातील हा अनमोल ठेवा. आज एका बाजूने बाप बसलेला आहे, एका बाजूने गुरु उभा आहे, यांच्या संगतीमध्ये यांच्या कृपाआशीर्वादाने दोन्ही बाजूने माझ्यावरती कृपा आहे, समोर माया बसलेल्या आहेत, सर्वांची कृपा माझ्यावरती झाली म्हणून तुमच्या समोर बोलण्याचा प्रयत्न झाला. ही सेवा गुंफण्याचं, अवगाहन करण्याचं सामर्थ्य प्राप्त झालं. सर्वांच्या चरणावरती कोटी कोटी प्रणिपात करतो. अभंगाचा भावार्थ असाच असेल असं निश्चित नाही, फक्त बोलण्याचा प्रयत्न याच्या अनुषंगाने थोडंसं पर त्या शब्दांच्या अर्थाच्या रूपाने बोलण्याचा प्रयत्न केला. सर्वांनी गोड करून घ्यावं. काही चुकलं असेल आपलं घरातलं लेकरू म्हणून माझ्या पदरात पुन्हा वापस द्या, काही चुकलं असेल निश्चित सांगा, ते सुधारवण्याचा त्याच्यामध्ये बदल करण्याचा निश्चित प्रयत्न असेल. सर्वांची कृपा माझ्यावरती झाली. ही सेवा सर्वांच्या चरणावरती, माझ्या जन्मदात्या मातापित्यांच्या चरणावरती, सर्वांच्या चरणावरती, श्री गुरु तुकाराम बाबांच्या चरणी, श्री गुरु चैतन्य बाबांच्या चरणावरती सेवा समर्पित करतो. पांडुरंगाच्या चरणावरती, अष्टादश संत महात्म्यांच्या चरणावरती सेवा समर्पित करतो. सद्गुरु जोग महाराजांच्या चरणावरती सेवा समर्पित करतो आणि आपल्या सर्वांच्या चरणावरती दंडवत प्रणाम करतो आणि याच ठिकाणी या सेवेला पूर्णविराम देतो.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली
आ विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय
जय जय जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय.
आ बोलिलेले तुरे वेडे वाकुडे उत्तर
करा क्षमा अपराध महाराज,
आ नाही विचारिला अधिकार आपुला.
करा क्षमा अपराध,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पद्म करा.
करा क्षमा अपराध.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.